नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. आज एकोणावीस ऑक्टोबर कृ कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट या येथे वर्षातील कापूस लिलावाला सुरुवात झाली आहे. मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. तर शेतकरी बांधवांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे, कारण लिलावाच्या पहिल्या दिवशी कापसाला चांगला दर मिळाला आहे. यावर्षी कापसाचे दर काय राहतील याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले असताना मुहूर्ताच्या पहिल्याच दिवशी मिळालेल्या दरांचे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. तर आजचा कापूस लिलावातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवसाचा सर्वात सर्वोच्च भाव मुहूर्त असल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अकोट येथे कापसाला नऊ हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल इतका विक्रमी दर मिळाला आहे. हा या हा या दिवसाचा सर्वोच्च भाव ठरला आहे. अकोट येथील आजच्या आणखी दोन कापूस भावाच्या पावत्या उपलब्ध आहे. त्यामध्ये आठ हजार सातशे एक्कावन्न आणि सात हजार पाचशे रुपयांचा हा भाव मिळाला आहे. तिन्ही पावत्या पहा. चला तर मग सुरू चला तर मग बघूया. तर पहिली पावती आहे गौरव बाळकृष्ण बेंद्रे यांची, गाव आहे शिवपूर, शेतीमाल आहे कापूस, परिणामी एक बैलगाडी. तर या ठिकाणी नऊ हजार तीनशे अकरा पॉईंट पंचवीस रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळाला आहे. तर त्यानंतर आहे दीपक उत्तमराव मसने, गाव आहे मुंड गाव आहे मुंडवाना, का शेतीमाल आहे कापूस, आवक आलेली आहे एक बैलगाडी. तर या ठिकाणी आठ हजार सातशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव मिळाला आहे. त्यानंतरचं शेतकरी आहे संजय नामदेव धमाळे, गाव आहे बांबर्डी, शेतमाल आहे कापूस. तर परिणाम आहे एक परिणाम आहे एक एक किलो एक एक क्विंटल. तर त्या ठिकाणी दर मिळाला आहे सात हजार पाचशे. आगामी दिवसामध्ये कापूस बाजारात काय चढ उतार होतात याकडे आता सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे व व्यापाऱ्यांचेही लक्ष लागलेले आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.